गुरुजी मला लई घेतलं.
या सर्वांनी वैशिष्ट्य आहे त्याची माहिती सांगणार आहे. सर्वांनी पुढे या. या सर्वांनी पुढे काही या या काका या लाईन मध्ये या.
दादा असं या समोर या.
काही
या थांबा इथं. या समोर या सगळे.
बोर्ड बघू शकता, काढणीपर्यंत हिरवा चारा तुम्हाला समोर दिसतोय. हा प्लॉट चार महिन्याच्या पुढे गेलेला आहे. आज बघा तुम्ही, सोळा जून तारीख आहे. आज किती तारीख आहे? पाच ऑक्टोबर तारीख आहे. म्हणजे चार महिन्याच्या पुढे गेलेला आहे प्लॉट हा. तरी हा चारा तुम्हाला हिरवा दिसतोय का? म्हणजे हे काय आहे, पहिलं वैशिष्ट्य आहे. म्हणजे याचा फायदा काय राहतो तुम्हाला की तुम्ही कणीस काढून मोडून याचा मुरगा सुद्धा करू शकता. तुम्हाला उत्पन्न प्लस चारा असा या वाणाचा डबल फायदा होणार आहे. आता पुढे दुसरं हॅलो, तर काढणीपर्यंत हिरवा राहणारा चारा ह्याचं पहिलं वैशिष्ट्य आपण बघतो. ह्याचा फायदा काय होतो आपल्याला की ज्यांच्याकडे दुधाची जनावरांची संख्या जास्त आहे तर त्यांना मुरगासाठी चारा लागतो. तर त्या लोकांना साठी हा फायदा काय होतो की कणीस बघू शकता तुम्ही, कणीस वाळलेला आहे. कणीस मोडून तुम्ही राहिलेल्या चाऱ्याचा तुम्ही मुरघास करू शकता. याचा अर्थ काय झाला की तुम्हाला उत्पन्न भेटलं आणि प्लस चारा भेटला. म्हणजे Mahyco एम आर एम अडतीस पंचेचाळीस याची तुम्ही निवड केल्यामुळे पहिला हा तुमचं वैशिष्ट्य इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. सगळ्यांना समोर दिसतंय हिरवा चारा. आता पुढचे जे वैशिष्ट्य आहे
तर धन्यवाद राहुल साहेब. तर राहुल साहेबांनी कोणतंही वाण जर म्हटलं तर त्या वाणाच्या गुणवैशिष्ट्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होत असते. जसं की त्यांनी पहिला गुणधर्म सांगितलेला आहे की Mahyco एम आर एम अडोतीस पंचेचाळीस हा वाणाचा चारा जो आहे काढणीपर्यंत हिरवा राहतो. त्याचा शेतकरी बांधवांना फायदा काय आहे? शेतकरी बांधवांना फायदा हा आहे, पाऊस कमी असो पाऊस जास्त झाला, पावसाचा ताण पडला तरी देखील अशा प्रवर्षण परिस्थितीमध्ये Mahyco एम आर एम अडोतीस पंचेचाळीस या वाणाचं शाश्वत उत्पादन शेतकरी बांधवांना मिळतं. समज एखादा बागायती वाण लावला फुलर फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी पाऊसच पडला नाही तर त्या बिट्ट्या भरत नाहीत आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी कमी जाणवतोय. तर Mahyco M R M अडतीस पंचेचाळीस हा वाण पाण्याचा ताण सहन करून कमी दिवसामध्ये येऊन चारा त्याचा शेवटपर्यंत हिरवा राहतो, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मुरघास बनवता येतो आणि पाण्याचा ताण सहन करून शाश्वत उत्पादन त्या ठिकाणी मिळतंय. दुसरा याचा अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म आहे आकर्षक आणि नारंगी दाणे. आता ह्या वाणाचे Mahyco अडतीस पंचेचाळीस या वाणाचे आकर्षक आणि नारंगी दाणे आहेत, याचा शेतकरी बंधूंना फायदा काय? हा दाण्याचा रंग आकर्षक नारंगी असल्यामुळं मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही हा वाणाची विक्री करायला जाणार, इतर वाणाच्या तुलनेत Mahyco M R M अडतीस पंचेचाळीस या वाणाला अधिकचा भाव तुम्हाला या वाणापासून मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांना जर दुसरा मार्केटमध्ये दोन हजार जात असेल तर दोन हजार वीस, दोन हजार चाळीस, दोन हजार पंचवीस अशा प्रकारचा रंग Mahyco M R M अडतीस पंचेचाळीसला असल्यामुळं मार्केटमध्ये जास्त भाव त्याला मिळतो. चौथं आणि आत-, तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतात, आपल्यापैकी किती शेतकरी आहेत की फक्त उत्पादनासाठी मका करतायत? किती शेतकरी आहेत? सगळेच आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जो शेतकरी बांधव उत्पादनासाठी मका करतो तर आपल्याला आपल्या परिसरामध्ये याला काय म्हणतो आपण? बुरखुंड. तर आता ज्या शेतकरी बांधवांना उत्पादनासाठी मका करायचा आहे तर हे बुरखुंड महत्त्वाचं आहे का हे धान्य महत्त्वाचं आहे? धान्य महत्त्वाचं आहे. तर Mahyco M R M अडतीस पंचेचाळीस ह्या वाहनाचं बुरखुंड जे आहे ते अत्यंत बारीक आहे. तुम्हाला आम्ही या ठिकाणी सोलून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे, एक कणीस जर चारशे ग्रामचं भरलं, एक कणीस जर एक किलोचं भरलं, एक किलोचं कणीस कधी भरत नाहीये, पण उदाहरण समजण्यासाठी मी सांगतो, एक कणीस जर एक किलोचं भरलं शेतकरी बंधूंनो तर Mahyco M R M अडतीस पंचेचाळीस ह्या वाहनामध्ये निव्वळ धान्य तुम्हाला हे पंच्याऐंशी किलो मिळेल आणि पंधरा ते सोळा किलो किंवा तेरा चौदा किलो तुम्हाला हे बुरखुंड मिळेल. याचाच अर्थ असा आहे, Mahyco M R M अडतीस पंचेचाळीस या वाहनाचं सेलिंग पर्सेंटेज हे इतर वाहनाच्या तुलनेत जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांच्या एकरी उत्पादनामध्ये होणाऱ्या उत्पादनामध्ये ह्या वाहनाच्या ह्या गुणवैशिष्ट्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला वाढ झालेली दिसून येते. नेक्स्ट.
हॅलो, आता आपला पुढचा गुणधर्म आहे की मोठी कणसे. तुम्ही आता त्या साईडला बघू शकता किंवा पाठीमागे बघू शकता, तुम्हाला टोकापर्यंत भरलेली मोठी कणसे दिसतात. ह्याचा फायदा काय होतं की टोकापर्यंत दाणं भरल्यामुळं तुम्हाला जास्त दाण्याची संख्या भेटते, उत्पादन जास्त भेटतं तुम्हाला. त्यामुळे टोकापर्यंत भरलेली मोठी कणसे तुम्हाला दिसतात बघा, बघू शकता किंवा पाठीमागे पण आहेत. ह्याचं हे तिसरं चौथं गुणवैशिष्ट्य आहे की टोकापर्यंत भरलेली मोठी कणसे बघू शकता तुम्ही, टोकापर्यंत भरलेले पूर्ण कणीस.
याचा फायदा काय राहतो आपल्याला की जर जास्त मोठी कणसे असतील आणि टोकापर्यंत दाणं भरले असतील तर दाणांची जी संख्या राहते ती जास्त राहते आणि संख्या जर जास्त राहिली तर तुम्हाला उत्पन्नामध्ये क्विंटलमध्ये उत्पन्न वाढ मिळतं, जेणेकरून शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा होतो. म्हणजे Mahuco एम आर एम अडतीस पंचेचाळीस या वाहनाची निवड केल्यामुळं तुम्हाला जे आता गुणवैशिष्ट्य सांगितलं, पहिलं सांगितलं काढणीपर्यंत राहणारा हिरवा चारा, दुसरं सांगितलं आकर्षक नारंगी रंगाचे दाणे आणि तिसरं आहे ते बारीक बिट्टी. बारीक बिट्टी का राहते का तर विषय काय याचा की जेवढी बारीक बिट्टी राहील तेवढा तुम्हाला दाण्यांचं वजन जास्त भेटणार आहे, बरोबर आहे का नाही? जेवढे बारीक राहील, नाहीतर कसं राहतं मग जर बुरकुंडा मोठा असेल तर काय राहील मग, म्हणजे उत्पन्न काय राहील तुम्हाला? मग या अडतीस पंचेचाळीसचा तुम्हाला फायदा काय आता सांगितल्याप्रमाणे बुरकुंडा लहान आहे म्हणजे उत्पन्न तुम्हाला जास्त येणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजलं आहे की हे चार वैशिष्ट्य की मोठी कणसी इकडे बघू शकता तुम्ही, टोकापर्यंत भरल्याने जास्त उत्पादन. आता आपण याचं तुम्हाला तिथं आपण थ्रेसिंग मशीन पण आणलेलं आहे. आपण दोनशे कणसं तुम्हाला तिथं मळणी करून दाखवणार आणि शेलिंग पर्सेंट काढून दाखवणार आहोत की दोनशे कणसांचं वजन किती भरते, त्यानुसार आपल्याला या प्लॉटला किती एकरेज उत्पन्न निघेल. तर तिकडं दोन जाऊ का? बरं ठीक आहे, मग तो आपण शेवट कार्यक्रम घेऊ. थोडक्यात आपण आता काय करू, आपल्या कंपनी.